स्वागत आहे शेतकरी मित्रांनो, manish khare YouTube चॅनलवर. आज दिनांक 4 एप्रिल 2024. मित्रांनो, हा आपला उन्हाळी वांगी प्लॉट आहे आणि यासाठी आपण तिसरी फवारणी नियोजन आज करणार आहोत. आणि त्यासाठी तिसऱ्या फवारणीसाठी आपण कुठले कुठले घटक आणले आहे, ते कशासाठी आणले, त्याचा काय फायदा होणार आहे ते सुद्धा आपण सविस्तर पाहूया. तर आता आपला फ्लॉवरिंग स्टेजमध्ये आहे, तर याला भरघोस असे फुलं लागेल या पद्धतीचं आपलं नियोजन राहील. त्याचबरोबर अळी असेल तर अळीचासुद्धा नियंत्रण केलं जाईल आणि फळअळी असेल तर त्यावर सुद्धा आपण नियंत्रण करू शकतो. अशा पद्धतीनं आपण आज तिसऱ्या फवारणीचं नियोजन आपण आज करणार आहोत आणि त्यासाठी कुठले घटक आणले आहे ते सुद्धा आपण पाहूया. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी हे घटक आणले आहे, तर पाहू शकता. तर आपण आणला आहे टाटा कंपनीचा ॲसिफेट, ठीक आहे, 75%वाला, ठीक आहे. हे ॲसिफेट आणलं आहे आपण, हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आणि हे जे बारीक कीड आहे आणि अळ्याचं जे प्रमाण आहे, अळी येऊ नये त्यासाठी ॲसिफेट वापरणं खूप गरजेचं आहे. कारण की जे बारीक चिलटं आहे त्यांच्यापासून जे अंडे वगैरे देणं आणि अळ्या निर्माण होणं हे त्यावर कंट्रोल जे पुढं खर्च करू नये आणि आधीच नियंत्रण करावे यासाठी आपण हे ॲसिफेट प्रत्येक फवारणीमध्ये आपण वापरत आलो आहे. आणि आपण सुरुवातपासूनची व्हिडिओसुद्धा टाकले आहे, कुठले कुठले घटक घेतले आणि कशासाठी घेतले आहे. आणि आज रोजी तुम्ही प्लॉट पाहू शकता, पूर्णतः निरोगी आहे, कुठलाही रोग वगैरे आहे नाही, ठीक आहे. तर अशा पद्धतीनं आपण प्लॉट डेव्हलप केला आहे. त्याच पद्धतीनं त्याचबरोबर आपण घेतला इथं बुरशीनाशक, ठीक आहे. याच्यामध्ये कार्बनडायझिम 12% आणि मॅनकोजेब 63%, म्हणजे एकंदरीत साप पावडर जे भेटते, साप नावानं जे राहते त्यामध्येच हे सुद्धा घटक आहे. आपण फक्त कंपनी वेगळ्या कंपनीचं घेतलं आहे, ठीक आहे. फक्त कंटेंट महत्त्वाचा आहे, ठीक आहे. कार्बनडायझिम 12% आणि मॅनकोजेब 63% हे आपल्याला घ्यायचं आहे. महत्त्वाचं की वांगीला समजा आता हे देठं वगैरे असतात, वांगे असे लागतात, तर हे काळे पडू नये, तसेच पानं पिवळसर पडू नये, त्यासाठी आपल्याला बुरशीनाशक हे घेणं आता आवश्यक आहे. कारण की आपण पाणी वारंवार पाणी देतो आणि उन्हाळ्याचा टाईम आहे आणि बुरशीचा प्रादुर्भाव कमी आहे, परंतु याला काळे पडू नये किंवा डाग पडू नये यासाठी आपल्याला हे बुरशीचा स्प्रे घेणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण बुरशीनाशक घेतला आहे, ठीक आहे. हे दोन झाले. आणि आपल्याला अळी असेल तर ठीक आहे, अळी जर नसेल तर आपण मोनोक्रोटोफॉस वापरू शकतो, हे सुद्धा अळीनाशक आहे, कमी प्रमाणात असेल तर, ठीक आहे. जर अळी जर असेल तर मोनोक्रोटोफॉससुद्धा वापरू शकतो किंवा नाही टाकलं तरी चालेल, पण आपल्याकडे मागचं केम शिल्लक आहे हे, तर याचा आपण वापर करू शकतो, ठीक आहे. 10 ml आपण याचा वापर करू शकतो. ठीक आहे, कमी प्रमाणात असेल तर, नाहीतर याचा आपल्याला 20-25 ml वापर करावा लागेल. अळी जर असेल तर याचा 25 ml वापर करावा लागेल. अळी नसेल, आपल्याकडे अवेलेबल असेल केम तर, नाहीतर मोनोक्रोटोफॉस आणि घेतलं तरी चालेल आणि त्यामध्ये केम जरी टाकलं 15 ते 20 ml तरी चालेल, जर थोडीफार कुठं अळी दिसत असेल तर. ठीक आहे. आणि फळअळी असेल किंवा शेंडअळी असेल तर मागच्या व्हिडिओमध्ये मी जसं सांगितलं की क्लोरोफायरोफॉस आणि सायपरमेथिन याचा स्प्रे घेणं गरजेचं राहील. ठीक आहे. त्यानंतर आपण घेतलं आहे विद्राव्य खत. आपण कुठल्या याच्यात वापरलं नाही, परंतु हे जे आहे न्यूट्री कॉम्प्लेक्स धनश्री कंपनीचं, ठीक आहे, तर हे जे आहे 6270 याचा रिझल्ट एकदम जबरदस्त आहे. आपण दर साल आपण वापरलेला आहे आणि याचा रिझल्ट जबरदस्त आहे. हे न्यूट्री कॉम्प्लेक्सचेच बऱ्याच प्रकारचे येते, 627, 0946 असे वेगवेगळ्या येतात, परंतु फुलधारणा होण्यासाठी बाकी इतर विद्राव्य खत वापरण्याऐवजी हे खत आहे आणि जबरदस्त रिझल्ट आहे याचा. हे आपण वापरलेला आहे, याचा जबरदस्त रिझल्ट आहे. हे असं खत येते याच्यात पांढरं, ठीक आहे, पण याचा रिझल्ट चांगला आहे. ठीक आहे. हे थोडं 400 रुपयाचं होईल, पण हे वापरणं गरजेचं आहे, कारण की हे जर वापरलं तर आपल्याला रिझल्ट चांगल्या पद्धतीने मिळेल आणि फ्लॉवरिंग भरपूर प्रमाणात फ्लॉवरिंगच फ्लॉवरिंग दिसेल, अशा पद्धतीनं याचा रिझल्ट येतो. आणि आपण प्रत्येक वेळेस ते वापरलेलं आहे. प्रत्येक कुठले पीक असो, कुठल्याही पिकावर ते वापरता येते. टोमॅटो असो, वांगी असो किंवा इतर पीक असो, त्यासाठी आपण ते वापरू शकतो. एकंदरीत जे मी हे सांगितलं या पद्धतीनं जर आपण फवारणीचं नियोजन केलं तर निश्चितच आपलं वांगी तर बघा निरोगी आहेच, पण फ्लॉवरिंगची संख्यासुद्धा भरपूर प्रमाणात लागून राहिली, तर लागणार आहे त्या फवारणीमुळे. तर बघा कड्यासुद्धा भरपूर प्रमाणात आहे, प्रत्येक याच्यावर कड्या आहे आणि ह्या अशा ज्या कड्या आहे याचा फ्लॉवरिंगमध्ये रूपांतर आणि फ्लॉवरिंगसुद्धा चांगल्या जबरदस्त पद्धतीनं कळ्या लागायलासुद्धा मदत होईल असे फवारणी. आणि महत्त्वाचं झाड निरोगी राहील आणि झाड निरोगी असल्याकारणानं मालसुद्धा आपल्याला जास्त प्रमाणात निघेल. ठीक आहे. तर एकंदरीत ही तुम्ही निश्चितच तिसरी फवारणी आज आपण घेत आहोत, तर तुम्हीसुद्धा घेऊ शकता. आणि अशा पद्धतीनं जर नियोजन केलं तर जसा आपला प्लॉट आहे या पद्धतीनं तुमचासुद्धा प्लॉट हा आज अशा पद्धतीने दिसू शकतो. आपण कोण्या तारखेला लावला ते सुद्धा एकंदरीत माहिती सुरुवातपासून दिलेली आहे. पहिल्या दुसऱ्या फवारणीपासून सर्वच फवारणीचे आपण व्हिडिओ टाकलेले आहे, तुम्ही आपल्या यूट्यूबला जाऊनसुद्धा पाहू शकता. ठीक आहे. जर काही तुम्हाला जर काही समस्या असेल, कुठला रोग असेल तो कंट्रोल नसून होत, तर तुम्ही कमेंट्स करा, त्यावर मी प्रतिक्रिया देतो, उत्तर देतो की कुठलं काय कंटेंट घ्यायचं, घटक घ्यायचं, जेणेकरून आपल्याला चांगल्यात चांगला रिझल्ट येईल, हे माहिती मी देण्याचा प्रयत्न करेल. तर एकंदरीत हा आपला एक तिसऱ्या फवारणीचा आपण एक फवारणी घेत आहे, त्यामुळे व्हिडिओ बनवलेला आहे. ठीक आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, बाकी इतर शेतकरी मित्रांनासुद्धा फॉरवर्ड करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.